नमस्कार, आपलं महानगरच्या विशेष चर्चासत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 1 जुलैपासून 3 नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी केली जाणार आहे. 25 डिसेंबर 2023 रोजी राष्ट्रपतींच्या मान्यतेनंतर संमत करण्यात आलेले हे नवीन फौजदारी कायदे आहेत आणि या कायद्यांची अंमलबजावणी 1 जुलैपासून करण्यात येणार आहे. या कायद्यासंदर्भात आज आपल्याकडे माहिती देण्यासाठी आलेले आहेत सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट विद्या देवरे निकम मॅडम. त्या सरकारी वकील म्हणून 2013 पासून कार्यरत आहेत. फौजदारी खटल्यांच्या कामकाजात निष्णात कायदेतज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नवीन फौजदारी कायदे येणार आहेत, त्याबद्दल काय सांगताल?
आपले जे अगोदरचे जे कायदे होते, 150 वर्ष जुने कायदे होते आणि त्या कायद्यांचे पहिले सर्वप्रथम नावामध्येच बदल झालेला आहे. म्हणजे सुरुवात जे भरपूर ह्या कायद्यामध्ये बदल झालेले आहेत, पण सुरुवात कायद्याच्या नावांमध्येच झालेली आहे की फौजदारी प्रक्रिया संहिता हे जे नाव होतं तर ते आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असे नाव असणार आहे.
1 जुलैपासून कोणते 3 नवीन कायदे येणार आहेत?
हो, आपल्याकडे आता 1 जुलै 2024 पासून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय साक्ष संहिता हे तीन नवीन कायदे आपल्याकडे आता अंमलात येणार आहेत. अगोदर हे कायदे भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता, त्यानंतर भारतीय पुरावा कायदा आणि भारतीय दंड संहिता या नावाने ओळखले जात होते. तर आता ह्या कायद्यांची जी नावं आहेत ती नावं देखील बदललेली आहे आणि अगोदरचे जे कायदे होते त्यांना इंग्लिशमध्ये वेगळे नाव होते, जसं की भारतीय दंड संहिता जी होती ते इंडियन पिनल कोड म्हटलं जायचं आणि भारतीय साक्ष्य पुरावा कायदा जो होता त्याला भारतीय इंडियन एव्हिडन्स ऍक्ट म्हटलं जात होतं आणि जो फौजदारी प्रक्रिया संहिता आहे याला क्रिमिनल प्रोसिजर कोड म्हटलं जात होतं. परंतु आता जे तिन्ही नवीन कायदे आलेले आहे ह्या तिन्ही कायद्यांमध्ये फक्त म्हणजे हिंदी भाषेतच, म्हणजे आपल्या ह्याच भाषेमध्ये त्यांची नावं राहणार आहेत. म्हणजे जसं की फक्त भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष पुरावा साक्ष अधिनियम असं नाव असणार आहे.
फौजदारी कायदे म्हणजे नक्की काय आहे?
फौजदारी कायदे म्हणजे काय की आता आपण बघतो की गुन्हा घडतो, तर गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्याला शिक्षा दिली जाते. तर त्या शिक्षा देण्यापर्यंतचा जो प्रवास आहे किंवा त्या एखादा गुन्हा घडला त्याचा खटला जो चालतो तो खटला कोणत्या नियमांनुसार चालतो, हे जे सगळे नियम दिलेले आहे ते फौजदारी कायद्यांमध्ये दिलेले आहे.
नव्याने लागू होणाऱ्या कायद्यातील प्रमुख बदल काय आहेत?
जे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे यामध्ये आता 533 कलमांचा कलम असणार आहेत. त्यानंतर भारतीय न्याय संहिता जी आहे त्यामध्ये 356 कलम असणार आहे आणि जो भारतीय साक्ष्य संहिता आहे त्यामध्ये 170 कलम असणार आहे.
शिक्षेच्या स्वरूपात काही बदल असेल?
हो हो, नक्कीच. या नवीन कायद्यांमध्ये शिक्षेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत असायची, परंतु आता जन्मठेप म्हटलं तर अजन्म कारावास म्हणजे मरेपर्यंत जन्मठेप हा एक जो शिक्षेचा प्रकार आहे तो नव्याने अंतर्भूत करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सामुदायिक सेवा हा एक जो शिक्षेचा प्रकार आहे तो या नवीन कायद्यामध्ये आणलेला आहे की समाजोपयोगी सेवा, छोटे गुन्हे जे आहे किंवा पहिल्यांदा छोट्या स्वरूपाचे जे गुन्हे घडणार आहे त्यांना सामुदायिक सेवा दिल्या जातील. जसे की वृक्षारोपण करणं आलं किंवा एखाद्या NGO मध्ये जाऊन तिथे काम करणं आलं, तर त्यानुसार वेगवेगळ्या सामुदायिक सेवा देखील शिक्षेच्या स्वरूपात देण्याची तरतूद आता नवीन कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे.
हो. न्यायालयीन खटल्यांचे जे निकाल विलंबाने लागतात, तर नवीन जे कायद्यानुसार काही तरतूद करण्यात आली का विलंब लागू नये म्हणून?
हो, आता आपण बघितलं तर न्यायालयामध्ये विविध कारणांमुळे खटले प्रलंबित असतात की अनेक वेळा आरोपींची हजेरी नसते किंवा एखाद्या वेळेस साक्षीदार अवेलेबल होत नाही किंवा एखादा पुरावा जो असतो तो एखाद्या फॉरेन्सिककडे गेलेला असतो किंवा हस्ताक्षर तज्ज्ञांकडे गेलेला असतो, तो अहवाल येणे बाकी असतं. तर त्यामध्ये आता नवीन कायद्यानुसार जवळजवळ 35 कलम अशी आहे की त्यामध्ये वेळ मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे की त्या वेळेमध्येच त्या खटल्याचं कामकाज झालं पाहिजे. आणि आता कुठल्याही पूर्ण खटल्याची सुनावणी झाल्यानंतर 45 दिवसाच्या आत न्यायालयाला निकाल द्यावा लागणार आहे.
बदलत्या काळानुसार सर्व क्षेत्रांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर होतोय, नवीन कायद्यांमध्ये पण तंत्रज्ञानाचा वापर आहे का?
हो, हे कायदे तंत्रज्ञान स्नेही असं म्हटलं ना तरी काही चुकीचं होणार नाही, कारण आता ह्या नवीन कायद्यांमध्ये व्हॉट्सअप, मोबाईलचा वापर, त्यानंतर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साक्ष नोंदवणे हे सर्व तरतुदी देण्यात आलेले आहे. सुरुवातीला जर एखाद्या आरोपीला किंवा एखाद्या साक्षीदाराला जर समन्स द्यायचा आहे तर त्याच्या घरी पोलिसांना जावं लागत होतं, परंतु आता त्यांचा व्हॉट्सअप किंवा ईमेल याचा वापर करू शकता आणि याच्यावर तो समन्स बजावणी केला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे अनेक वेळा साक्षीदार कोर्टात येऊ शकत नसेल काही अडचणीमुळे, तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आता हे एक खूप प्रभावी माध्यम आहे की त्यामुळे साक्ष नोंदणी लवकर होऊ शकते. त्याचप्रमाणे यामध्ये तपासादरम्यान सुद्धा मोबाईलची रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग असे पोलिसांना देखील अनेक ज्या नवीन नवीन सूचना आहे त्या या कायद्यामध्ये अंतर्भूत झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये तपासासाठी आता फॉरेन्सिक पथक जे आहे आणि जी मोबाईल व्हॅन असणार आहे ती त्या जो घटनास्थळ आहे त्याला भेट देणार आहे, तपासात त्याचा उपयोग होणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच की जे तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञान स्नेहीच हे कायदे आहेत.
फिर्याद दाखल करणाऱ्या तक्रारदारांसंदर्भात काही बदल झाले?
हो, ह्या कायद्यामध्ये सुरुवातीला असं होत होतं की एखादा फिर्यादी गेला आणि त्याची फिर्याद घेतली नाही की त्याला न्यायालयात यावं लागायचं. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार त्याचे 156(3) ची कंप्लेंट दाखल व्हायची. त्यानंतर फिर्यादीला फक्त ज्यावेळेस चार्जशीट दाखल व्हायचं ती माहिती दिली जायची. परंतु आता नवीन कायद्यानुसार असं आहे की कुठलाही व्यक्ती 3 दिवसात ती जी तक्रार दिलेली आहे त्याच्यावर फिर्याद दाखल करणं बंधनकारक केलेलं आहे आणि तिचा प्राथमिक तपास हा पहिल्या 14 दिवसात कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर तोच कंप्लीट झाल्यानंतर जर पुरावा मिळून आला नाही तर ती FIR रद्द करण्याचा अधिकार सुद्धा पोलिसांना ह्या कायद्याने दिलेला आहे.
अरे, खूपच छान.
हो, आणि त्यानंतर जी पण तपासामध्ये जी प्रगती होणार आहे ती प्रगती आता ऑनलाईन प्रत्येक तक्रारदाराला SMS द्वारे कळणार आहे की त्याच्यात त्याने जी तक्रार दिली आहे त्या तक्रारीनुसार तपास काय चालू आहे आणि त्यानंतर खटला कोर्टात दाखल होईपर्यंत पूर्ण त्याला तपासादरम्यानची माहिती SMS द्वारे दिली जाणार आहे.
एखादा गुन्हा घडल्यानंतर ना आरोपी मिळून येत नाही, त्यामुळे तो खटला प्रलंबित राहतो. तर नवीन कायद्यांमध्ये काही बदल करण्यात आला आहे?
हो, आपण खूप खटले बघितले असतील की आरोपी हे बाहेर देशांमध्ये सुद्धा निघून गेलेले असल्यामुळे अनेक खटले तसेच प्रलंबित आहेत आणि अनेक खटल्यांमध्ये असं होतं की आरोपींचा पत्ता मिळून येत नाही. त्यानंतर मोलमजुरी करणारे आरोपी असले तर ते त्यांचे डायरेक्ट पत्ते बदलतात, त्यामुळे अशा वेळेस ते खटले प्रलंबित राहून जातात. तर आता नवीन कायद्यानुसार त्यांच्या गैरहजेरीत सुद्धा खटल्याचं कामकाज चालणार आहे आणि त्यानंतर जर तो गुन्हा शाबित झाला तर शाबित झाल्यानंतर त्या आरोपींना स्वतः न्यायालयात हजर राहूनच अपील दाखल करता येणार आहे. आणि जे परदेशामध्ये जे आरोपी निघून गेले आणि त्यांना भारतात प्रत्यार्पण करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती खूप किचकट आहे थोडी, परंतु एकदा जर गुन्हा सिद्ध झाला भारतात तर सिद्ध झालेला गुन्हा ज्या आरोपी विरुद्ध झालाय त्याला परदेशातून प्रत्यार्पण करणे खूप सोपे झालेले आहे. त्यामुळे हा जो आहे, आणि याबरोबर अजून एक अशी तरतूद करण्यात आलेली आहे की जो आरोपी ज्याच्यावर आरोप सिद्ध झाला आहे आणि तो परदेशात पळून गेला आहे तर त्याच्या मालमत्तेच्या संदर्भात सुद्धा आता आदेश करता येणार आहे.
अच्छा. साक्षीदारांच्या संदर्भात काही तरतूद करण्यात आली आहे?
हो, आपण जे इंग्लिश ज्युरिस्ट आणि फिलॉसॉफर जर्मेन बेंथी आहे त्यांनी म्हटलेलं आहे, witnesses are eyes and ears of justice. म्हणजे साक्षीदार हे न्यायाचे कान आणि डोळे आहेत. कारण न्यायालय घटनास्थळावर नसतं, साक्षीदार जे असतात तेच सांगतात, त्यांनी बघितलेलं असतं, त्यांनी सांगितलेलं असतं, ऐकलेलं असतं. त्यामुळे ते त्या पद्धतीने साक्षीदार म्हणजे ह्या फौजदारी प्रक्रिया प्रणालीतला सर्वात महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचं संरक्षण व्हावं, त्याला सुरक्षा मिळावी असे अनेक वेळा माननीय सर्वोच्च न्यायालयाने देखील निर्देश दिलेले होते. त्यानुसार आता जो नवीन कायदा आलेला आहे यात डायरेक्ट तरतूदच करण्यात आलेली आहे की साक्षीदारांच्या सुरक्षेसंदर्भात प्रत्येक राज्याने त्याची त्याची योजना आखावी. आणि आपण एक खूप सुदैवाची गोष्ट म्हणावं लागेल की आपल्या महाराष्ट्रात 2017 मध्येच महाराष्ट्र साक्षीदार सुरक्षा आणि संरक्षण कायदा 2017 मध्येच पारित झालेला आहे. आणि त्यानंतर 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयाचं साक्षीदारांसाठीची सुरक्षा योजना याचा पूर्ण आराखडा आलेला होता. त्यामुळे ह्या नवीन कायद्यानुसार आता साक्षीदारांची सुरक्षा असेल, त्यांना संरक्षण द्यायचं असेल, या संदर्भात तरतूद आता राज्य सरकार नक्कीच करणार आहे. आणि या संदर्भात आम्ही जो आमचा आतापर्यंतचा न्यायालयातला अनुभव यानुसार आम्ही एक मसुदा तयार केला आणि जी महाराष्ट्र शासनाची कमिटी आहे त्या कमिटीला आम्ही तो दिला आणि कमिटीने देखील त्यातल्या अनेक सूचना मान्य केलेल्या आहे. त्याचप्रमाणे माननीय गृहमंत्र्यांनाही आम्ही त्याची एक प्रत दिलेली आहे आणि त्यानुसार आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करतो आहे.
छान. गुन्ह्याचे कलमे आणि शिक्षा या संदर्भात काही बदल करण्यात आले?
हो, आता आपल्याकडे 302 म्हटलं तर लहान लहान मुलं सांगतील 302 कलम म्हणजे काय आहे, कारण आतापर्यंत आपल्याला ते कलम माहीत झालेली होती. तर नवीन कलम जी आहे ती बदललेली आहे. जसं की 302 प्रत्येकाला माहिती होता, तो आता 103 राहणार आहे. त्याचप्रमाणे 498 जो होता तर तो सेक्शन 85 झालेला आहे. त्याचप्रमाणे 354 जो होता तो 74 असा त्याचा नंबर झालेला आहे. म्हणजे ह्या कलमांचे नंबर बदललेले आहेत.
महिला आणि बालकांच्या संदर्भातील कायद्यांमध्ये काही बदल झाला आहे?
हो, या महिला आणि बालकांसंदर्भातले जे गुन्हे आहे यातले शिक्षेचे स्वरूप जे आहे ते बदललेले आहे. गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्यास शिक्षेचे प्रमाण जे आहे ते 20 वर्ष ते आजन्म कारावास ते फाशी अशीपर्यंतच्या शिक्षा या कायद्यात दिलेल्या आहे. 12 वर्षाखालील बालकाच्या बाबतीत जर गुन्हा झाला तर त्याला 20 वर्षाच्या पुढे आजन्म कारावास किंवा फाशी अशी शिक्षा देण्यात आलेली आहे. आणि अगोदर आजन्म कारावास म्हणजे 14 वर्ष गणला जायचा, परंतु आता आजन्म कारावास म्हणजे मरेपर्यंत जेलमध्ये राहणं, आता ही एक तरतूद त्यात करण्यात आलेली आहे.
नव्याने अंतर्भूत करण्यात आलेले गुन्हे कोणते आहेत?
हो, आता आपण जेवढे कायदे होते आपले, तर काही नवीन गुन्ह्यांचे प्रकार जे आहे ते वेगवेगळे नवीन यायला सुरुवात झाली होती की चेन स्नॅचिंग हा सर्वाधिक घडणारा जो गुन्हा आहे आपल्याकडे, तर हा कायद्यामध्ये याची तरतूद नव्हती की याला काही शिक्षा असावी आणि हा स्वतंत्र नव्हता. आता चेन स्नॅचिंग केल्यास 3 वर्षापर्यंतची शिक्षेची तरतूद नवीन कायद्यात करण्यात आलेली आहे. हे एक नवीन कलम या कायद्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे मॉब लिचिंग. मॉब लिचिंग म्हणजे की अनेक वेळा काय होतं की एखाद्या माणसाला पकडलंय आणि कुठं काही घटना घडलंय, गुन्हा घडलीये आणि लोक त्यांना त्या पकडलेल्या व्यक्तीला पोलिसांकडे न देता कायदा स्वतःच्या हातात घेणं आणि त्याने त्या व्यक्तीला मारहाण होते, त्यात अनेक वेळा दुर्दैवाने त्या व्यक्तींचा मृत्यू पण होतो. तर अशा वेळेस मॉब लिचिंग हा जो गुन्ह्याचा प्रकार हा नव्याने आता अंतर्भूत करण्यात आलेला आहे की कुठल्याही व्यक्तीवर असा संघाने सगळ्यांनी मिळून हमला केल्यास, एखाद्याला काही दुखापत झाल्यास, काही गुन्हा घडल्यास तो ह्या व्याख्येमध्ये आता बसणार आहे.
हिट अँड रन बद्दल काय सांगता?
हो, आता आपण जर बघितले ना आपले भारत देशाचे जे आकडे बी बघितले तर 70% मृत्यू हे अपघातानंतर त्या अपघाताग्रस्त जो व्यक्ती आहे याला वैद्यकीय मदत न झाल्यामुळे झाले आहे. त्याचं तिथे वेळेवर त्याला उपचार मिळाले नाही किंवा रक्त वाहिलं त्यामुळे झाले आहे. हिट अँड रन केसमध्ये आता 7 वर्षापर्यंतची शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे पोलिसांना तुम्ही खबर देणं सुद्धा बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि जर ती तुम्ही दिली नाही तर त्यात तुम्हाला 10 वर्षापर्यंतची शिक्षाची तरतूद यात करण्यात आलेली आहे. अनेक वेळा असं म्हटलं जातं की घटनास्थळावर अपघात झाल्यानंतर तो व्यक्ती घाबरून जातो, तिथे लोकांची गर्दी जमते म्हणून तो पळून जातो. तर आता नवीन कायद्याने याला पळवाट नाही.
जर अशी कुठे परिस्थिती असेल की गर्दी जमली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला मारहाण होण्याची पण शक्यता आहे आणि अपघात आपल्याकडून घडला आहे, तर आपण थोडं पुढे जाऊन 108 जो क्रमांक आहे तो डायल करून आपण त्या अपघाताची खबर ही दिलीच पाहिजे. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीला उपचारासाठी लवकरात लवकर सगळी ॲम्ब्युलन्स असेल किंवा कुठले उपचाराची सुविधा प्राप्त होऊ शकेल याच्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. अन्यथा त्याच्यासाठी 10 वर्षापर्यंतची शिक्षेची तरतूद ह्या नवीन कायद्याने करण्यात आलेली आहे.
संघटित गुन्हेगारीबद्दल काय सांगताल?
हो, संघटित गुन्हेगारी जो आहे तर आधीचा जो कायदा होता यात संघटित गुन्हेगारी हा जो गुन्ह्याचा प्रकार आहे हा अंतर्भूत केलेला नव्हता. आता नवीन कायद्याने ह्याच कायद्याअंतर्गत संघटित गुन्हेगारी केल्यास देखील शिक्षा होऊ शकते.
आपण वकील म्हणून या कायद्यांकडे कसे बघता?
एक आपण बघतो ना, कायदा बनताना दऱ्याखोऱ्यात झोपडीत राहणारा जो नागरिक आहे त्याला गृहीत धरून कायदा बनवला जातो की नवीन कायदे हे तंत्रज्ञान स्नेही आणि न्याय तत्वावर असल्यामुळे आणि त्याला वेळेची मर्यादा दिल्यामुळे नक्कीच न्याय लवकरात लवकर मिळेल अशी अपेक्षा आहे.
तर या होत्या निष्णात कायदेतज्ञ ॲडव्होकेट विद्या देवरे निकम. नवीन कायद्यांबद्दल त्यांनी आपल्याला सविस्तर माहितीच दिलेली आहे. न्यायव्यवस्था आता नवीन कायद्यांमुळे, तंत्रज्ञानामुळे अधिक गतिमान होण्यास निश्चितच मदत होणार आहे. धन्यवाद.